स्मारकाचं उद्घाटन आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपण इथे संपन्न करतो आहोत. या आपल्यासाठी अतिशय आनंदाच्या आणि त्याच वेळेला अतिशय भावूक करणाऱ्या या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. असं म्हणतात की मोती उधळताना जे साक्षीदार होते त्यांना विसरणं सहज शक्य आहे, पण अश्रू ढाळताना जे सोबत असतात त्यांना कसं विसरायचं? रक्ताचं नातं घनदाट असतं. मंडळी, समोर उपस्थित असलेल्या कितीतरी जणांचे अश्रू साहेबांनी स्वतःच्या हाताने पुसले असतील आणि पुढच्या पिढ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रूच येऊ नये यासाठी हा लोकनेता आयुष्यभर काम करत राहिला. अनेकविध खात्यांची जबाबदारी सांभाळताना आपल्या मतदारसंघापुरतंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तरुणाईचा, पुढच्या पिढीचा विचार करून अत्यंत उत्तम निर्णय साहेबांनी घेतली, ज्याची फळं आज आपण चाखतो आहोत. अशा या लोकनेत्याचं केवळ पंचक्रोशीशी नाही तर महाराष्ट्राशी एक अतिशय अश्रूंपेक्षा अश्रूंचं नातं जे घनदाट आहे ते नातं निर्माण केलेला हा एक द्रष्टा नेता. त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करत असताना आणि या सगळ्या स्मारकाचं लोकार्पण करत असताना त्यांनी ज्या विचारधारेची कास आयुष्यभर जपली, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या विचारांचा वारसा ज्यांनी आयुष्यभर जपला, पुढे चालवला आणि पुढच्याही पिढीमध्ये तो संक्रमित केला, असे डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि या संपूर्ण स्मारकाचं लोकार्पण आपण करतो आहोत. हे स्मारक केवळ स्मृतीस्थळ नाही आहे तर हे प्रेरणास्थळ म्हणून पंचक्रोशीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाणार आहे. कारण इथे केवळ स्मृती आहेत असं नाही, तर इथे एक जिद्दी आणि विलक्षण तडफेचा तरुण किती उत्तम कार्याचा डोंगर उभं करू शकतो हे आपण याचा अनुभव या प्रेरणास्थळावरती आल्यावरती आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. त्यामुळे आपल्या भागातल्या तरुणांसाठी केवळ आठवणी नव्हे तर प्रेरणा असणारं हे ठिकाण आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने इथे लोकार्पित झालेलं आहे. आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब, भारताचे माजी कृषी आणि संरक्षण मंत्री माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय नामदार रेवंत रेड्डी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय खासदार के.सी. वेणुगोपाल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि राज्यसभा सदस्य माननीय खासदार मुकुल वासनिक, माननीय आमदार रमेश चेन्निथला, प्रभारी महाराष्ट्र.